नमस्कार मित्रांनो, जय हिंद. MSF update या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरतीचा फॉर्म भरला नसेल तर लवकरात लवकर भरून घ्या. पोलीस भरतीचा फॉर्म भरण्यासाठी आता फक्त शेवटचे 2 दिवस बाकी आहेत. फॉर्म भरत असताना बऱ्याच उमेदवारांना नवीन रजिस्ट्रेशन करण्यासाठी अडचण येत आहे. त्याचबरोबर फोटो आणि सिग्नेचर अपलोड करण्यासाठी अडचण येत आहे. त्यामुळे तुम्ही अजूनही फॉर्म भरला नसेल तर लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. फॉर्म भरण्यासाठी मुदतवाढ मिळेल का नाही याविषयी खात्रीशीर माहिती कोणालाही नाही. जर फॉर्म भरण्यासाठी मुदतवाढ मिळाली तर ही सर्वांसाठीच आनंदाची बातमी असणार आहे, कारण की साईट चालत नाही या कारणामुळे बऱ्याच उमेदवारांचे फॉर्म अजून भरणं बाकी आहे. जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल आणि साईट जर चालत नसेल तर सकाळी लवकर किंवा संध्याकाळी उशिरा फॉर्म भरण्याचा प्रयत्न करा. आता फक्त फॉर्म भरण्यासाठी शेवटचे 2 दिवस बाकी आहेत, त्यामुळे लवकरात लवकर आपला फॉर्म भरून घ्या. ही एक महत्त्वाची माहिती तुम्हाला द्यायची होती, त्यामुळे व्हिडिओ अपलोड केला आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.